एका अशा साम्राज्याचा विचार करा ज्यावर म्हणे सूर्य कधीच मावळत नव्हता. आता कल्पना करा एका भारतीय राजाची, ज्याने थेट याच साम्राज्याला आव्हान दिलं. आज आपण गोष्ट करणार आहोत त्याच राजाची. तर मग प्रश्न उभा राहतो की एका भारतीय राजाने जगातील त्यावेळच्या सगळ्यात शक्तिशाली कॉर्पोरेशनला म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीला गुडघे टेकायला भाग कसं पाडलं? चला तर मग याचं उत्तर शोधूया. हा संघर्ष समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं इतिहासात मागे जावं लागेल. म्हणजे साधारणपणे 18व्या शतकातल्या भारतात, जिथे राजकीय परिस्थिती खरं तर खूपच अस्थिर होती. बघा, मुघल साम्राज्याची ताकद आता कमी झाली होती आणि संपूर्ण भारतात सत्तेसाठी एक प्रकारचं वादळच घोंगावत होतं. एका बाजूला मराठ्यांसारख्या स्थानिक शक्ती डोकं वर काढत होत्या, तर दुसऱ्या बाजूला ब्रिटिशांची भूक दिवसेंदिवस वाढत होती. म्हणजे हा काळ होता संघर्षाचा. आणि याच अशा वादळी परिस्थितीत उदय होतो आपल्या आजच्या कथेच्या नायकाचा, yashwantrao Holkar. yashwantrao Holkar म्हणजे काही साधेसुधे शासक नव्हते बरं का. ते एक जबरदस्त योद्धे होते, पण त्याचवेळी विद्वानही होते. त्यांना फारसी, मराठी आणि हिशोब ठेवायचं शास्त्र या सगळ्याचं ज्ञान होतं. आणि महत्वाकांक्षा तर इतकी की स्वतःच्या हक्कांसाठी त्यांनी थेट कुटुंबाविरुद्धच बंड केलं. आणि एवढंच नाही, तर त्यांनी अशी काही फौज उभारली ज्यात पेंढारी आणि अफगाणसारखे वेगवेगळे सैनिक होते. आता ब्रिटिशांनी तर त्यांना नेहमीच एक खलनायक म्हणून दाखवलं, पण सत्य त्यापेक्षा खूपच वेगळं होतं. हो, त्यांच्यात क्रूरता होती हे खरंय, पण त्यांच्यात एक विलक्षण नेतृत्वगुण सुद्धा होता आणि यामुळेच त्यांचं व्यक्तिमत्व समजायला खूप गुंतागुंतीचं ठरतं. 1802 साल उजाडलं, पुण्याची लढाई झाली आणि या लढाईत त्यांनी मराठा साम्राज्यातल्याच दोन मोठ्या सत्तांना म्हणजे शिंदे आणि पेशव्यांना हरवलं. या एका विजयाने ते मराठा साम्राज्याचे सगळ्यात शक्तिशाली नेते बनले आणि याचाच अर्थ असा होता की आता त्यांचा थेट सामना होणार होता ब्रिटिशांशी. आणि मग येतो तो क्षण, तो निर्णायक संघर्ष, भरतपूरचा वेढा, जिथे होळकरांच्या शौर्याची, त्यांच्या जिद्दीची खरी कसोटी लागणार होती. कल्पना करा, भरतपूरचा तो अभेद्य किल्ला आणि तिथे दोन प्रचंड मोठ्या शक्ती एकमेकांसमोर उभ्या ठाकल्या होत्या. एका बाजूला होते जाट शासक रणजीत सिंग आणि आपले yashwantrao Holkar आणि दुसऱ्या बाजूला होती जनरल जेरार्ड लेकच्या नेतृत्वातली ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची अवाढव्य फौज. आता ब्रिटिशांना काय वाटलं की हा किल्ला आपण सहज जिंकू, पण त्यांचा हा अंदाज साफ चुकला. त्यांनी हल्ला केला, एकदा दोनदा नाही तर तब्बल 4 वेळा. पण प्रत्येक वेळी मराठे आणि जाटांच्या त्या अभेद्य भिंतीने त्यांना अक्षरशः मागे ढकलून दिलं.
आणि ह्या पराभवाची ब्रिटिशांना खूप मोठी किंमत मोजावी लागली. किती? तब्बल 3292 ब्रिटिश सैनिक मारले गेले.
हा आकडा त्यांच्यासाठी फक्त धक्कादायक नव्हता, तर प्रचंड अपमानजनक होता.
खरं तर या पराभवाचा लष्करी परिणामापेक्षा मानसिक परिणाम खूपच मोठा होता. भारतात आपल्याला कोणीच हरवूच शकत नाही हा जो ब्रिटिशांचा एक गैरसमज होता ना, तो भरतपूरच्या त्या किल्ल्याखाली पार धुळीस मिळाला.
तर हा लष्करी विजय तर मिळाला, पण आता वेळ होती राजकारणाची. एका अशा तहाची जो भारताच्या इतिहासात खरंच एक मैलाचा दगड ठरणार होता. हे खरंय की यशवंतरावांना लढाईत यश मिळालं, पण त्यांची एक मोठी राजकीय महत्वाकांक्षा होती की सगळ्या भारतीय राजांना ब्रिटिशांविरुद्ध एकत्र करायचं. दुर्दैवाने ते यात यशस्वी होऊ शकले नाहीत. आपल्याच शासकांमधले आपापसातले मतभेद आडवे आले.
पण तरीही त्यांच्या त्या जबरदस्त प्रतिकारामुळे एक गोष्ट मात्र नक्की झाली. ब्रिटिशांना झुकावं लागलं आणि एका अशा तहासाठी तयार व्हावं लागलं जो समान पातळीवरचा होता.
आणि तोच होता 1805 सालचा राजपूर घाटचा तह. आता हा तह इतका खास का होता? कारण तो समान अटींवर झाला होता. ब्रिटिशांनी होळकरांना एक स्वतंत्र सार्वभौम शासक म्हणून मान्यता दिली. म्हणजे इतर राजांसारखं त्यांना कोणत्याही अपमानजनक अटी मान्य कराव्या लागल्या नाहीत.
तर मग yashwantrao Holkar यांचा वारसा नेमका काय आहे? इतिहासात त्यांचं स्थान काय ठरतं?
याबद्दल एक प्रसिद्ध वाक्य आहे की एक लष्करी रणनीतिकार म्हणून भारतीय भूमीवर होऊन गेलेल्या सर्वश्रेष्ठ सेनापतींमध्ये त्यांची गणना होते. म्हणजे बघा, हे एकच वाक्य त्यांचं महत्त्व सांगायला पुरेसं आहे. त्यांची युद्धनीती इतकी जबरदस्त होती की आजही तिचा अभ्यास केला जातो.
आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. जरा कल्पना करून बघा, जर yashwantrao Holkar त्या काळात सगळ्या भारतीय शासकांना एकत्र आणण्यात यशस्वी झाले असते, तर कदाचित भारताचा इतिहास आज काहीतरी वेगळाच असता, नाही का?